येस,
ये आपको जैसे इसमें पानी और घी डालना है और कुकर में विसल बजाना है. नो मसाला, मिर्ची, नमक, ओनली पानी and ghee, only 2 ingredients आपको चाहिए कुकिंग के लिए.
बस सिर्फ पानी और घी. हे फक्त 180 रुपयाला आहे. आणि
सो 180 मध्ये ऑलमोस्ट आपके 15 ग्लास बन जाएंगे.
म्हणजे जर तुम्ही 3-4 जणच असाल तर हे पॅकेट I am sure दोनदा तुम्ही वापरू शकता आणि 220 रुपयाला आहे.
नान premix ये
नानचा premix सुद्धा आहे आणि ह्याच्यात पण फक्त पाणी ऍड करायचं आणि
इसमें हाँ आपको पानी एंड ऑयल या घी जो डालिए उसको 1 घंटा रख दीजिए and then you can roll it out and आपके तवे पे नान बन जाएगा.
ऑइल ऍड कर. हा, कशी आहेस मैत्रिणी? तुझी माझी हक्काची मैत्रीण Majja Pinkची मी चित्राली. आज काहीतरी वेगळं करणार आहोत असं नेहमी म्हणते. सो आज काय करणार आहोत? सो आज तुमचं लाईफ थोडंसं सुसह्य करूया. थकाथकीच्या लाईफमध्ये काहीतरी पटापट होण्यासारखं, किचनमध्ये पटकन जाऊन पटकन बाहेर येण्यासारखं, किंवा ट्रॅव्हल करत असतात तर घरचं जेवण किंवा छान चांगलं न्यूट्रिशनल जेवण मिळेल का, असे सगळे प्रश्न आपल्या मनात असतात. हे सगळेच प्रश्न घेऊन आज तुमच्यासाठी काहीतरी करणार आहे. आपण एक्सप्लोर करणार आहोत एक असं ठिकाण जिथे मिळतात प्रीमिक्सेस, ग्रेव्ही मिक्सेस, अगदी बिर्याणी, दाल मखनी, दाल फ्राय ते खीर पर्यंत सगळे प्रीमिक्सेस. त्यात फक्त काही गोष्टी टाकायच्या आणि सगळे पदार्थ चटकीपट तयार. सो बघूया काय आहे हे खास. तर मी म्हंटल तसं की आपण आज कुठे आलोय, तर आपण एक अशा ठिकाणी आलोय जिथे तुमचं लाईफ सुसह्य होणार आहे. तर काय होणार आहे, तर हे असे काहीतरी प्रकार त्यांच्याकडे मिळतात, त्याच्याबद्दल जाणून घेऊया. सो मीनल मॅम आहेत माझ्यासोबत. कशा आहात मॅम?
ऑल गुड, बरी आहे.
<laughs> तर त्या नॉन महाराष्ट्रीयन आहेत, पण त्या पूर्ण प्रयत्न करणार आहेत आपल्या सगळ्यांशी मराठीत बोलायचा. सर, आम्हाला कळलंय की तुमच्याकडे असं काहीतरी मिळतं ज्यांनी आमचं लाईफ एकदम सॉर्टेड होणार आहे. अगदी थोड्या वेळात काहीही पदार्थ, म्हणजे अगदी थोडे थोडके पदार्थ टाकून आम्हाला हव्या त्या गोष्टी अगदी चटकीपट बनतात. सो काय आहे राज तुमचं?
तो मैम ये सगळा ready to cook आहे.
राईट, येस,
ये आपको जैसे इसमें पानी और घी डालना है और कुकर में विसल बजाना है. नो मसाला, मिर्ची, नमक, ओनली पानी and ghee, only 2 ingredients आपको चाहिए कुकिंग के लिए.
बस सिर्फ पानी और घी. वाव, तर तुम्हाला कळतंय का की मी का म्हणते की आयुष्य सोपं होणार आहे. सो अनेकदा राजमा बनवायचा वेळ असेल ना, तर तो राजमा सोक करा, मग तो सोक करायला जर विसरलो तर प्रॉब्लेम, मग तो नंतर त्याच्यात मसालाच कमी पडतो किंवा काय.
करेक्ट करेक्ट.
पण जर तुम्हाला राजमा हवा असेल तर अगदी फक्त पाणी आणि घी बस.
पाणी आणि घी.
सो तुम्हाला तूप आणि पाणी टाकायचंय. आणि राजा किती जणांना हे पुरेसं होतं? How many?
नाही, हे हाफ केजी पॅकेट आहे. That is going to suffice 10 लोकांना पुरं पडेल एक वेळा.
हा, ओ ओके, म्हणजे 10 लोकांसाठी. आणि काय प्राइस आहे याची?
टू
220, 220 रुपीजचं आहे हे आणि 10 जण तरी खाऊ शकतात. म्हणजे त्या म्हणतायत त्यांचे 10 जण, पण 6-7 जण तर I am sure 2 वेळा नक्कीच खाऊ शकतात असं त्यांचं म्हणणं आहे. अर्धा किलो आहे, त्यामुळे जर तुम्ही 3-4 जणच असाल तर हे पॅकेट I am sure दोनदा तुम्ही वापरू शकता आणि 220 रुपयाला आहे फक्त तूप. आणि बघा, जनरली आपण जेव्हा हॉटेलमध्ये जातो आणि एखादी डिश ऑर्डर करतो तर अनेकदा त्याची न्यूट्रिशनल व्हॅल्यू आपल्याला माहित नसते. त्यात तूप कोणतं वापरलं गेलंय, त्यात तेल कोणतं वापरलं गेलंय, कोणत्या प्रकारची डाळ वापरली गेली आहे किंवा ती तेवढीच चांगली आहे का, त्याची क्वालिटी कशी आहे, हे सगळे प्रश्न तुमच्या मनात येतात की नाही? इथे तसा प्रॉब्लेमच नाहीये. ह्याच्या मागे सगळं लिहिलेलं आहे, त्याचे सगळे फॅक्ट्स आहेत, याच्यात प्रेझर्वेटिव्ह नाही आहेत असंही कळलंय मला.
प्रिझर्वेटिव्ह नाहीये आणि यांची शेल्फ लाईफ 11 मंथ्स आहे.
ओके, सो 11 महिन्यापर्यंत आणि हे उघडल्यानंतर पण 11 महिने राहू शकतं.
उघडण्यानंतर तुम्ही बाकीच्या फ्रीजमध्ये ठेवू शकता.
ओके,
अर्ध वापरला तरी बाकीच्या फ्रीजमध्ये ठेवू शकता.
क्या बात आहे. सो बघा, सो सगळं सॉर्टेड आहे. तुम्ही हे जरी अर्ध वापरलं तरी फ्रीजमध्ये ते जाऊ शकते आहे. तुम्हाला फक्त 2 ते 3 गोष्टी त्याच्यात टाकायच्या आहेत आणि तुमच्यासमोर तुम्हाला हव्या त्या डिशेस रेडी आहेत. सो आपण बघूया त्यांच्याकडे काय काय ऑप्शन्स आहेत. सो काय काय आहे तुमच्याकडे आता?
तर दाल फ्राय,
ओके, सो दाल फ्राय आहे.
राजमा,
ओके, सो दाल फ्रायची प्राइस आहे 220. सो ऑलमोस्ट सगळे 220 रुपीजला आहे.
ऑलमोस्ट सेम. हा,
सो प्राइस सगळ्यांची 220 रुपये आहे. हे सगळे अर्धा किलोचे पॅकेट्स आहेत, बरोबर?
राईट. हा,
सो येस, दाल फ्राय हिट, म्हणजे दर धाब्यावरती गेलो आणि दाल फ्राय मागवलं नाही असं मला तरी वाटत नाही. त्यामुळे धाबा स्टाईल दाल फ्राय असेल तर ही ही
आणि dal makhani is our best seller because आप कितना भी कोशिश करोगे, आप दाल मखनी टिपिकल पंजाबी स्टाइल की, दिल्ली स्टाइल की नहीं बना सकते.
yes, दाल मखनी नहीं बन सकती. ऍक्च्युली माझी फेवरेट आहे खरं तर दाल मखनी आणि मी स्वतः अनेकदा प्रयत्न केले आहेत, झाली आहे ती जवळपास. पण जसं तुम्ही म्हणालात तसं की कधी कधी पुरणपोळी दिल्लीत जमत नाही तशी दाल मखनी इकडे महाराष्ट्रात जमणं जरा पुढे मागे होऊ शकतं. त्यामुळे दाल मखनी चं त्यांचं बेस्ट सेलर आहे. अगेन ते 220 रुपीजला आहे. सगळे त्याच्यामधले जे डिटेल्स आहेत ते मागे लिहिलेले आहेत. आणि किती वेळ लागतो साधारण हे बनायला?
मैम, कुकिंग टाइम सबका अलग अलग है, पीछे लिखा हुआ है.
हा, ओके,
जैसे दाल फ्राई आपकी 4 विसल में हो जाएगी, इसको आपको थोड़ा टाइम लगेगा, but like it will be ready.
हा, बरोबर, yes, बरोबर. सो जसं त्या म्हणतायत तसं मागे जर तुम्ही बघितलं, मी वाचलं नव्हतं, अगदी सोप्या भाषेत म्हणजे इंग्लिशमध्ये लिहिलंय पण अगदी सुटसुटीत आहे की तुम्हाला काय करायचंय. सो तुम्हाला काय करायचंय ह्याचे सगळे इन्ग्रेडियंट्स इकडे लिहिलेले आहेत. तुम्हाला जर दाल मखनी बनवायची असेल तर तुम्हाला 1 कप हे जे premix आहे आणि 2 टेबल स्पून घी लागणार आहे, 6 ते 7 कप पाणी लागणार आहे आणि फक्त कुकर लागणार आहे. बस एवढ्या याच्यात तुमची दाल मखनी बनणार आहे. आणि 30 ते 40 मिनिटं, बरोबर आहे, दाल मखनी कारण काय त्या सगळ्या त्याच्यात उडत असतं, जे काळा उडत आहे त्याला जास्त वेळ लागतो शिजायला.
हाँ, या एंड ये सब मैम ready to cook है, ready to eat नहीं है.
हा, राईट,
सो कुकिंग टाइम आपको लगने वाला है जो आपको लगने वाला है, बट न्यूट्रिशन इंटैक्ट है.
बरोबर.
कटिंग चॉपिंग आपको कुछ नहीं करना है, सिर्फ पानी और घी डाल देना है.
जसं त्या म्हणतायत तसं कटिंग चॉपिंग नाही करायचे, Ready to eat नाही आहे हे रेडी मिक्सेस आहेत, ते ready to cook आहे. तुम्हाला फक्त त्याचा जो कुकिंग टाइम आहे तो लागणारच आहे. तो कुकिंग टाइम जसं म्हणजे गॅसवरती चढवलं की झालं, ते जे शिजेपर्यंत लागणारा तो वेळ तेवढाच एक वेळ लागणार आहे. त्या व्यतिरिक्त काय आहे, कापायचं, काढायचं, मिक्स करायचं, झालं. सो सुटसुटीत. सो जसं मी म्हणत होते तसं हे 30 ते 40 मिनिटात होतं. तुम्हाला म्हणजे अगदी रात्रभर ते सोक करून ठेवायची गरज नाही आहे. हे जे आहे दाल फ्राय ते 20 मिनिटात, फक्त 20 मिनिटात.
दाल फ्राई ओनली 4 विसल्स.
ओके, फक्त 4 शिट्या घ्यायच्या. तर शक्यतो आपण डाळ शिजवायला 3 ते 4 शिट्या घेतोच घेतो, तेवढाच वेळ अख्खं दाल फ्राय बनायला लागणार आहे. अजून काय हवंय म्हणजे. सो येस, सो अजून बघूया त्यांच्याकडे काय काय आहे. दाल फ्राय आणि दाल मखनी हे त्यांचे बेस्ट सेलर्स आहेत. अगेन सगळे 220 रुपयाला आहेत.
छोले प्रॉपर दिल्ली वाले छोले, जो छोले भटूरे के साथ खाते हैं वही वाले छोले।
छोले आहे बेस्ट. सो छोले भटुरे वाले हे छोले आहेत. सो हे सगळं ना नॉर्थ स्टाईलचं जेवण आहे, जे शक्यतो आपण एकतर युट्यूबवर बघून बनवतो किंवा आपण डायरेक्टली ऑर्डर करतो. या दोन प्रकारात आपण सध्या मोडतो. सो जर तुम्हाला ते अजून सोपं करायचं आणि घरच्या घरी अगदी जसं मी म्हणते तसं न्यूट्रिशनल व्हॅल्यू सकट, because त्याच्यात प्रेझर्वेटिव्ह नाही आहेत, हे मी वारंवार सांगते. अनेकदा प्रेझर्वेटिव्ह वापरल्याने अनेक हानी होऊ शकते, पण ह्याच्यात ते नाही आहेत. सो येस, छोले, राजमा तर आपण बघितलं, बिर्याणी आहे.
बिरयानी
हो, बिर्याणी सुद्धा बघूया. बिर्याणी फक्त 2 शिट्यांमध्ये होणार आहे बिर्याणी. तुम्हाला फक्त त्याच्यात चिकन, मटन जे तुम्हाला हा नॉन तुम्ही हा तुम्हाला जर व्हेज बिर्याणी असा काही प्रकार नसतो, पण तरीही तुम्हाला व्हेज बिर्याणी करायचीच असेल तर तुम्हाला व्हेजिटेबल्स टाकायचे आहेत.
और वेजिटेबल जो आपको डालना है आप डाल सकते।
चिकन मटन जर बिर्याणी करायची असेल तर तुम्हाला चिकन, मटन, फिश, प्रॉन्स वगैरे काय करायचं असेल तर फक्त ते ऍड करायचंय. बाकी सगळ्या गोष्टी याच्यात आहेत. सो हे फक्त 2 शिट्यांमध्ये बनतं. नाईस. त्याच्यानंतर बघूया, खिचडी आहे त्यांच्याकडे. आणि खिचडी तुम्ही म्हणाल मी घरी पण बनवते, पण कधी कधी कंटाळा येतो आणि ते सगळं करायचं नसेल, ट्रॅव्हल करत असाल आणि सुटसुटीत जर काय कॅरी करायचं असेल आणि अगेन न्यूट्रिशनल व्हॅल्यू हवे असतील तर हे खिचडी सुद्धा ऑप्शन आहे. अगेन सेम 210 रुपयाला आहे ही. त्याच्या मागे सगळे डिटेल्स लिहिलेले आहेत. आता जरा पुढे जाऊया आपण. लेमन राईस, हा
then इधर है मैम अरहर दाल, काले छोले, गुड़ वाले चावल, फ्राइड राइस,
ओके. सो हे लेमन राईस सुद्धा आहे, South Indian famous lemon rice. तो पण कधी कधी गंडू शकतो, त्यामुळे त्याचे सुद्धा सगळं डिटेल्स मागे दिलेले आहेत.
Schezwan fried rice.
ओ ओके, शेजवान फ्राईड राईस सुद्धा आहे. सो
सबका कुकिंग प्रोसेस वही है, टाइमिंग अलग अलग हो सकता है।
अलग अलग आहे. सो जसं त्या म्हणतात तसं कुकिंग प्रोसेस सगळ्याचा सेम आहे. तुम्हाला कुकिंग जो वेळ लागणार आहे तो आहे, बाकी सगळ्याचे जे काही इन्ग्रेडियंट्स म्हणजे पाणी, घी आणि वेळ लागणार आहे तो फक्त डिफर करतो. आता अजून काहीतरी आहे. सो हे पण सारखंच आहे, फक्त त्यांचे पॅकिंग अजून बदलले नाही आहेत. सो नवीन पॅकिंग येणार आहे त्याच्यात. सो गुड का चावल.
गुड़ का चावल, मीठा चावल पंजाब में बहुत चलता है, नॉर्थ इंडिया का स्पेशलिटी है गुड़ वाले चावल.
ओके, सो ही ओके, सो नॉर्थ इंडियन वाली ही डिश मी खरंच अजून ट्राय नाही केली आहे अँड I am sure ती छान असेल, because त्याच्यात गुळाचा भात किंवा आपण जसं नारळी भात वगैरे करतो ना त्या प्रकारामध्ये मोडणारा आहे तो गुड का चावल. आणि त्याच्यात दिलाय नानी मा स्पेशल, म्हणजे ती अशी फार ऑथेंटिक ऑथेंटिक हे आहे का?
या ऑथेंटिक,
ओके, सो ऑथेंटिक अशी अशी छान रेसिपी आहे. आजीची ज्या रेसिपीज आपण जपून ठेवलेल्या असतो तशी कायशी आहे. सो त्याला एक थोडंसं खास असा टच पण आहे. सो फ्राईड राईस आहे, काले छोले आहेत. अगेन ह्याचे सगळे रेंजेस 200 220 याच रेंजमध्ये आहे. अरहर दाल आहे. ओके, सो हे व्हॅक्यूम पॅकेज आहे, तुम्ही बघितलं तर अगेन पॅकिंग पण खूप छान आहे. सो ह्या सगळ्यांची शेल्फ लाईफ 11 महिन्यांची आहे. सो तुम्ही हे जवळपास वर्षभर वापरू शकता. एकदा वापरल्यानंतर तुमच्या घरी ते किती लागतं त्या प्रकारे तुम्ही ते एकदा, दोनदा, तीनदा वापरू शकता. तुम्हाला अंदाज येईल की ते कसं होतंय, किती होतंय. त्या व्यतिरिक्त सुद्धा त्यांच्याकडे बरंच काय काय आहे. प्री मिक्सेस म्हणजे ज्युसेसचे प्री मिक्सेस आहेत, त्याच्यानंतर ग्रेव्ही प्री मिक्सेस आहेत. बघूयात चला. तर मगासपासून आपण आता पुढे जात होतो, पण माझ्या मनात एकच प्रश्न रेंगाळत होता की हे सगळं ठीक आहे, पण त्याच्याबरोबर लागणाऱ्या ज्या गोष्टी असतात, म्हणजे नान असतो तो बनवायचा कसा, तो बनवताना प्रश्न पडतात. पण हे बघा, त्याचं पण उत्तर आहे त्यांच्याकडे.
या नान premix, या
नानचा premix सुद्धा आहे आणि ह्याच्यात पण फक्त पाणी ऍड करायचं आणि
इसमें हाँ आपको पानी एंड ऑयल या घी जो डालिए उसको 1 घंटा रख दीजिए and then you can roll it out and आपके तवे पे नान बन जाएगा.
ऑइल ऍड कर. हा, बेस्ट. आणि हे आहे, ह्याच्यात एक 4 ते 5 नान बनतात.
हाँ
हा, तर तुमच्यावरती आहे, तुम्ही जर छोटे बनवले तर ते जास्त बनणार आहेत, मोठे बनवले तर ते 4 ते 5 बनतील.
हाँ, करेक्ट
पण हे याचा अंदाज तुम्हाला तुमचा घ्यायचा आहे.
करेक्ट.
पण जसं मी म्हणाले तसं की हे अगदी 1 तास 1.5 तासात, हे बघा इथे लिहिलंय 1 तास फक्त तो डो ठेवायचा आहे, म्हणजे ते पीठ ठेवायचं आणि नंतर रोल it, म्हणजे जसं आपण करतो. पण तुम्हाला पीठ मळायचं टेन्शन नाहीये, त्याच्यात फार काय म्हणजे जे प्रमाण असतं ते चुकायचं नाहीये. आणि हे अगदी 60 पासून सुरू आहे त्यांच्याकडे, फक्त 60 रुपये आहे. अजून काय, because आपण एक नान जर हॉटेलमध्ये गेलो तोच 60 रुपयाचा असतो, त्यात बटर ऍड केलं तर 15 रुपये वाढले, हे ऍड केलं तर 20 रुपये वाढले. सो त्यामुळे 60 मध्ये जर तुमच्या घरच्या घरी अगदी 5 ते 6 किंवा जास्तही बनवू शकतात तर काय वाईट आहे, म्हणजे बेस्ट आहे, म्हणजे सिरियसली बेस्ट आहे. त्या व्यतिरिक्त हे मिक्सेस आहेत, ग्रेव्ही मिक्सेस, म्हणजे जसे हॉटेलमध्ये असतात तसं.
ग्रेवीज हाँ, बेसिकली आप जैसे अपनी सब्जियां या जो भी आपको डालना है उसको सौटे कर लीजिए. ग्रेवी के ऊपर इंस्ट्रक्शन है, आपको जो भी ऐड करना है अकॉर्डिंगली आप ऐड करिए And then you can put it into your vegetables.
अच्छा, क्या बात आहे.
Vegetables, paneer, mushroom, जो भी आपको डालना है उसमें.
तर अनेकदा जसं आपण हॉटेलमध्ये बघतो, ते लोक त्यांचे ग्रेव्हीज रेडी करतात. म्हणजे जी टिक्काची ग्रेव्ही असेल किंवा कुठली हंडीची ग्रेव्ही असेल, ती अगदी असे पातेले भरून रेडी असतात. त्यात तुम्ही ऑर्डर केल्यावरती टिक्का, पनीर टिक्का पाहिजे की ती ग्रेव्ही टाकली जाते. सो त्यातलाच हा प्रकार आहे. हे बघा, ही पनीर, ही टिक्का ग्रेव्ही आहे, ही गोल्डन ग्रेव्ही आहे. म्हणजे जनरली जी ऑरेंज येलोइश ज्या भाज्या येतात, शक्यतो ज्या त्या भाज्यांमध्ये मोडणाऱ्या असतात, पनीर बटर मसाला वगैरे, त्या त्या ऑरेंजिश येल्लो झोन मध्ये जाणाऱ्या भाज्या असतात. ही टिक्काची ग्रेव्ही आहे, ही रेड ग्रेव्ही आहे. जर त्या व्यतिरिक्त जर तुम्हाला थोडंसं तिखट स्पायसी हवी असेल तर थोडीशी रेड ग्रेव्ही ज्या येतात त्याच्यामध्ये मोडणारे जे प्रकार आहेत. सो असे त्यांच्याकडे हे अगेन त्याच्या मागे अगदी सोप्या भाषेत आणि सोप्या पद्धतीत लिहिलंय की तुम्हाला कसं करायचंय, काय करायचंय. हे सगळं ready to cook आहे, ready to eat नाही आहे. त्यामुळे थोडासा जो कुकिंगचा वेळ लागणार आहे तो लागणार आहे. पण येस, टेस्ट तुम्हाला जी हॉटेलवाली हवी आहे, जी नॉर्थ इंडियाची हवी आहे ती मिळणार आहे. ह्याची रेंजेस वेगवेगळे आहेत, ह्याचे प्राइजेस, छोटी पॅकेज ह्याच्यामध्ये हे बघा, हे सेम ह्याचं रेड ग्रेव्हीचं मोठं पॅकेट आहे.
मोठा पॅकेट.
सो तुम्हाला अंदाज सुद्धा कळेल की हे छोटं पॅकेट आहे आणि हे मोठं पॅकेट आहे, त्यामध्ये प्राइसचा डिफरन्स आहे. हे अगदी 80 रुपये तर हे 375 रुपीज आहे. सो प्राइस रेंजेस त्यांचे तसेच आहेत या मिक्सेसचे. 80 पासून सुरू होतात, 120 पर्यंत छोटे पॅकेटचे वेगवेगळे रेंजेस आहेत, तुम्ही घ्याल तसे आहेत. हे अगेन जर मोठे पॅकेट्स घेतले तर ते अगेन 375च्या रेंजेसमध्ये आहेत. वेगवेगळे रेंजेस आहेत. तुमची टेस्ट काय आहे, तुम्हाला काय हवं आहे ते सगळं बरोबर मला माहिती आहे. आतापर्यंत तुम्ही आता इम्पेशंट झाला असाल की तुम्हाला हे सगळे कुठे मिळत आहे, कोणाकडे मिळते, त्यांचे डिटेल्स हवे आहेत, ते सगळे जाता जाता मी देणार आहे. त्यांच्या सगळ्या डिटेल्स देणार आहेत. मिनल मॅम इकडे कायम असतात, तुम्ही त्यांना भेटून ऑर्डर करू शकतात किंवा बेस्ट म्हणजे ऑनलाईन सुद्धा ऑर्डर करू शकतात. त्या सगळीकडे डिलिव्हरी देतात.
Correct.
All over Maharashtra, all over India त्यांची डिलिव्हरी जाते. त्यामुळे हे बघा, सो त्याच्या पलीकडे जाऊन चायनीजच्या ग्रेव्हीज सुद्धा आहेत.
Chinese gravies,
अगेन त्याच्यात या सो पनीर चिली आणि मंचुरियन.
paneer chilli and Manchurian
हे बघ, या दोन डिश व्यतिरिक्त फार खातो का तर नाही. ह्या दोन dish म्हणजे Hit आहेत, युनिव्हर्सल आहेत, नूडल्स आहेत.
and noodles.
सो हे मिक्सेस सुद्धा आहेत. अगेन त्यांचे रेंजेस 120, 140, 160 वेगवेगळे आहेत, तुम्ही घ्याल तसं आहेत. सगळे डिटेल्स अगदी व्यवस्थित सुटसुटीत पद्धतीत त्याच्यावर मेन्शन केलेले आहेत. आता जर तुम्ही पास्ता लवर असाल तर तुमच्यासाठी सुद्धा ऑप्शन्स आहेत. सो रेड पास्ता सॉस म्हणजे जो अराबियात्ता असतो तो आणि व्हाईट पास्ता म्हणजे अल्फ्रेदो, हे दोन्ही सॉसेसचे पण मिक्सेस त्यांच्याकडे आहेत. So again it's a win win situation. येणार असाल तर सगळ्याच गोष्टी एकत्र घेऊ शकता, ऑर्डर करू शकता. आता जरा त्यांच्याकडे गोडामध्ये आणि ज्युसेस मध्ये सुद्धा काही मिक्सेस आहेत. सो जेवण झाल्यावरती छान काहीतरी प्यायचं असेल किंवा गोड हवं असेल तर त्यात काही ऑप्शन्स आहेत, चल पाहूयात.
आपण बघितलं प्रीमिक्सेस होते सगळं जेवणाचं. आता थोडंसं मी जसं म्हणाले तसं पिण्याकडे कल आलेला आहे आणि पिण्यामध्ये म्हणजे ड्रिंक्समध्ये सुद्धा त्यांच्याकडे बरेच ऑप्शन आहे. वॉटर बेस्ड आहेत आणि मिल्क बेस्ड आहेत, बरोबर?
करेक्ट.
सो वॉटर बेस्ड मध्ये ओहो पन्ना आहे त्यांच्याकडे, आम पन्ना आणि अच्छा ice tea premixes आहेत.
Ice tea, या
सो आईस टी मध्ये सुद्धा ऑप्शन्स आहे, पीच आहे, lemon.
peach and lemon
So peach आणि लेमन्स आईस टी मध्ये आहे. सो पन्ना म्हणजे आहा जीव की प्राण आहे. सो हे अगदी फक्त पाण्यात मिक्स करायचं, बाकी काहीच नाही.
only. ठंडा पानी एक ग्लास में एक चम्मच, अप्रॉक्स 15 ग्लास एक पैकेट में आपके बने.
बेस्ट. त्याची वेगवेगळी रेंज आहे, तुम्ही घ्याल तसे आहेत, पण 180, 150 अशा रेंजेस मध्ये आहे. फक्त पाणी ऍड करायचं. हे बघा लेमनेड म्हणजे लिंबू सरबतचा सुद्धा मिक्स आहे त्यांच्याकडे आणि मोहितो. सो मोहितो सुद्धा आहे त्यांच्याकडे. मोहितो जनरली हॉटेल्समध्ये फार फारच बेस्ट सेलर्स असतात. जनरली ये फिजी बेस में बनता है, मतलब सोडा में. सो इसमें सोडा डालना है या पानी डालना है?
आप पानी में डालिए, फिज उसमें है.
ओ अच्छा, सो ह्याच्यात फिज आहे, त्यामुळे फक्त पाणी टाकायचं, सोडा पण टाकायची गरज नाही.
आपकी इच्छा है तो सोडा डालिए, बट पानी में आप बना सकते हो.
डाल सकते पाणी में, हा. सो पाण्यात बनवू शकतं, त्याचा फ्लेवर तसाच येणार आहे. सो अगेन हे बघा, सो ड्रिंक्स मध्ये एकापेक्षा एक बरेच ऑप्शन्स आहेत. आता हे वॉटर बेस होते, आता मिल्क बेस मध्ये काय ऑप्शन्स आहेत बघूया. सो मिल्क बेस मध्ये
सो मिल्क बेस में cold coffee our best seller.
Cold coffee,
ठंडे दूध में आप डालिए और ब्लेंड कर दीजिए.
done, yes. So हे मिल्क बेसच्या मध्ये बघा ऑप्शन्स काय आहेत.
Cold coffee plain and hazelnut दो हैं.
Cold coffee, हा ओके, हेझलनट आणि नॉर्मल कोल्ड कॉफी असे दोन ऑप्शन आहे. हेझलनट फ्लेवर माझा पर्सनल फेवरेट आहे, त्यामुळे वा. आणि ह्याचे पण ऑप्शन्स आहेत 240 रुपयापासूनचे वेगवेगळे रेंजेस आहेत. अगेन प्रत्येकाची वेगवेगळी रेंज आहे, त्यामुळे तुम्हाला जे पाहिजे त्या रेंजमध्ये मिळेल. याशिवाय आहे त्यांच्याकडे मँगो मिल्कशेक काय, ओके,
या मैंगो, पीना कोलाडा,
ओहो पिना कोलाडा आहे, nice.
Belgian chocolate, sorry
Belgian chocolate आहे, म्हणजे चॉकलेट मिल्कशेक जर हवा असेल तर.
हाँ, एंड सीताफल.
ओ सीताफळ पण आहे, वाव. सो सीताफळ सुद्धा आहे. सो सीताफळ, mango, pina colada, Belgian chocolate, cold coffee आहे. त्यामुळे मिल्क बेस मध्ये सुद्धा एकापेक्षा एक ऑप्शन्स अवेलेबल आहेत. वॉटर बेस मध्ये एकापेक्षा एक ऑप्शन्स अवेलेबल आहेत. 240 पासूनची रेंज सुरू होते. सो बेस्ट आहे आणि थंडाई मिक्स आहे.
And it's pure dry fruits. इसको बनाना है आपको ठंडे दूध में, आप आइस भी मत डालो, ठंडे दूध में बना के आधा घंटा फ्रिज में रख दो तो सारा फ्लेवर उसमें आ जाएगा and then you use it.
वा, Yes. So जसं म्हणतात थंडाईचा बेस हा ड्रायफ्रुटचा असतो. ड्रायफ्रुट्स रगडून रगडून त्याचा मसाला रेडी केला जातो. सो आपलं जे मसाला दूध असतं ना त्यातल्याच प्रकारातला, पण मसाला दूध आपण शक्यतो थंड पितो. यातला जो मसाला जो आहे तो जो ड्रायफ्रुटचा मसाला बनला जातो आणि सो त्यांनी सांगितलंय तसं पिण्याचं एकदम परफेक्ट ऑप्शन आहे. हे 380 रुपयाला आहे because obviously dry fruit base आहे.
सो या व्यतिरिक्त डिझर्ट्स मध्ये सुद्धा तुमच्याकडे काहीतरी बेस्ट सेलर आहे असं मला कळलंय.
डेझर्ट्समध्ये आमच्याकडे आहे मूग दाल हलवा अँड खीर.
ओ अच्छा, मूग डाळ हलवा पण आहे. पण मूग डाळ हलवाला बनायला खूप वेळ लागतो असं मला कळतं.
हो मॅम, तर हे आमचं premix आहे.
हा,
बेस तुमचा रेडी आहे.
ओके.
घी में डालो, you just cook it, saute करो अँड ॲड मिल्क. और जैसे आप अपना नॉर्मल हलवा बनाते हो वैसे आपका मूंग दाल हलवा बन जाएगा.
हो हो हो.
शुगर, ड्राई फ्रूट आपको कुछ नहीं डालना है, सब कुछ डला हुआ है उसमें.
मूग डाल हलवा एक प्रकार आहे ज्याला बनायला 2 ते 3 तास लागतात आणि त्याचे बरेच वेगवेगळे व्हिडिओज आपण बघितले असतील. पण हे असेल ना तर सॉर्टेड आहे. फक्त 15 मिनिटाचं कुकिंग टाइम तिथे लिहिलेला आहे आणि ह्याची प्राइस आहे 235 रुपये.
हाँ, 235
आणि हे बघा, खीर ऑल टाइम फेवरेट, म्हणजे कधीही न चुकणारा गोड पदार्थ असेल तर तो खीर आहे की हा ताटात असला की सॉर्टेड होतं. सो हे सुद्धा आहे, हे 25 मिनिटात बनते असं त्यांनी लिहिलेलं आहे. सो खीर आणि मूग डाळ हे दोन सुद्धा त्यांच्याकडे ready to cook मध्ये अवेलेबल आहेत. तर हे जे आहेत ते गोडाचे सुद्धा पदार्थ त्यांच्याकडे आहेत. हे बघितलं तर असा हा अख्खा सडा आहे इकडे प्री मिक्सेसचा, ready to cook मध्ये Options आहेत.
ready to cook.
सो हे अमाशा काय बेस आहे आणि तुम्ही स्वतः ते बनवतात, कसं सुरू झालं हे सगळं?
So Amaasha मसाला दिल्ली का एक ब्रांड है जो एक लेडी ने ही स्टार्ट किया है.
सो कळलं तुम्हाला Majja Pink आज इथे का आलं होतं, कारण का एका स्त्रीनेच सुरू केलेला हा ब्रँड आहे आणि एक स्त्री ती आपल्यापर्यंत पोहोचवते. येस.
हाँ, तो मैंने उनके साथ कोलैबोरेट किया एंड मुझे भी इसका पता ऐसे चला कि मेरी डॉटर अब्रॉड जा रही थी, तो मैंने उनका इंस्टाग्राम पे रील देखा, तो मैंने ट्राई किया, तो मुझे खुद इतना अच्छा लगा, तो मुझे लगा ये सब बच्चों के पास भी पहुंचना चाहिए.
हा, okay, right right. So yes, कोणी लांब राहत असेल, कोणाला जर कुकिंगसाठी तेवढा वेळ नसेल आणि जसं आम्ही 10 वेळा म्हणतोय की न्यूट्रिशनल व्हॅल्यू इंटॅक्ट असलेलं काही हवं असेल, नॉर्थ इंडियन बेसचा जो एक क्रेज आहे मला तर खूप आवडतं.
So then we went into this.
मीनल मॅमनी ते मुंबईत आपल्यासाठी आणलेलं आहे. ते मुंबईत कुठे आहे तर त्यांचं दुकान चेंबूरमध्ये आहे. त्याचे सगळे डिटेल्स, त्याचे सगळे जे काय पूर्ण ऍड्रेस आणि त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर मी डिस्क्रिप्शन मध्ये देणारच आहे. पण जर तुम्ही त्यांना कॉल करून सुद्धा हे ऑर्डर प्लेस करू शकता.
Of course करणार आहे.
सगळीकडे तुम्ही डिलिव्हरी देता. इकडे आलात तर अंडर वन रूफ तुम्हाला हे सगळं पाहायला मिळेल. आता हो, जाता जाता मी त्यांना एक रिक्वेस्ट केली आहे की एवढं सगळं तुम्ही म्हणताय ते खरंच खरंच तेवढ्या पद्धतीने बनतं का? तर त्यांनी ती रिक्वेस्ट खूप छान पद्धतीने एक्सेप्ट केली आहे आणि त्या दोन गोष्टी आपल्याला बनवून दाखवणार आहे. एक म्हणजे एक वॉटर बेस्ड ड्रिंक आणि मी त्यांना रिक्वेस्ट करते की तुम्ही चला पन्ह बनवून दाखवा.
हो मॅम.
सो पन्ह त्या बनवणार आहेत आणि त्यांचं बेस्ट सेलर जे मी नेहमी गेले की ऑर्डर करतेच.
दाल फ्राई
Yes, so dal fry. So dal fry खरंच तेवढ्या वेळात बनते का आणि ती चांगली बनते का आणि आमपन्हा बघूया, त्याच बनवून दाखवतात. सो त्यांच्याकडून होणार. आणि हो, जाता जाता अजून डिटेल्स मी देणार आहे. चला, तर आपण आता काय करणार आहोत, आपण सगळं बोलून घेतलेलं आहे. सो आता आपण काय करतोय की खरंच ते बनतं कसं आणि किती वेळात बनतं ते मीनल मॅम दाखवतात. स्पेशली पन्ह जे अगदी हृदयाच्या जवळचं आणि आपका भी ये बेस्ट सेलर है.
मेरा बेस्ट सेलर है और ये बहुत अच्छा बनता है. मैं आपको पिलाऊंगी, अभी आप टेस्ट करिएगा ma'am.
Yes, so हे कसं बनतंय बघूया आणि किती पटकन बनतंय बघूया.
So very simple. Aam panna is ready.
So अगदी दुसऱ्या ते तिसऱ्या मिनिटाला ते तयार झालेलं आहे.
Yeah, very easy.
त्यामुळे घरी कोण येणार असेल आणि पन्ह जर हवा असेल, ते बनवण्याचा प्रकार खूप लेंदी आणि टीडियस आहे, पण हे झालंय बघूया ते टेस्ट कसं दिसतं का. रंग जर तुम्ही बघितला तर अगदी छान पन्ह्याचा रंग त्याला आलेला आहे. सो टेस्ट वाईज बघूया कसं आहे.
आप पी के देखो, आप खुद प्रूफ कर सकते हो.
येस, पिणार आहे, बघूया टेस्ट करून. बहुत अच्छा बना है. ऍक्च्युली त्यात थोडंसं काळं मीठ आहे, म्हणजे रॉक सॉल्ट आहे त्याच्यात.
Rock salt, pepper, everything is there
yes, आणि त्याची taste येते छान, त्यामुळे ती छान दरवळते तोंडात आणि मस्त छान फिलिंग आहे. सो येस, माझं तर थम्स अप आहे. पन्ह जसं मी मगाशी सांगितलं तसं त्यांचं बेस्ट सेलर आहे आणि हे फक्त 180 रुपयाला आहे. क्या बात आहे, म्हणजे 15 ग्लासेस तर बनतातच बनतात.
almost.
त्यामुळे हे एक माझ्यासाठी थम्स अप आहे नक्कीच. सो मी हा ग्लास संपवते, तोपर्यंत तुम्ही त्यांच्याकडे जाऊन पटकन ऑर्डर करा. तर सगळं करून झालेलं आहे. आपण आम पन्ह म्हणजे पन्ह किती अगदी 2 ते 3 मिनिटात बनतं आणि किती छान सुंदर अगदी मस्त चमचमीत होतं ते पाहिलं. आता त्यांच्याच बघूया, इतका वेळ आपण बोललो ते खरंच होतंय का, तर ते मला करून पाहायचंय म्हणून त्या म्हणाल्या की त्या करून दाखवायला तयार सुद्धा आहेत. सो त्यांचा बेस्ट सेलर जो आहे दाल फ्राय, तो आपण बघणार आहोत किती वेळात आणि कसा चांगला बनतो का. So yes ma'am.
Yeah. So सबसे पहले हम लोग डालेंगे 2 चम्मच घी,
हा, ओके
1 and 2. Okay, आप ज़्यादा भी डाल सकते हो बट 2 is good.
okay, हा तुमच्यावरती आहे, तुम्हाला जर टेस्ट जर तुपाची जास्त हवी आहे तर जास्त.
फिर हम लोग लेंगे दाल फ्राई. सो will cook 1 कटोरी दाल. ओके,
ओके, सो हे बघा त्याच्यामध्ये मसाले सगळे आहेत, ड्राय मसाले सगळे आहेत.
सब सूखे मसाले या
सो त्यामुळे काहीही टाकायची गरज नाहीये, सगळं आहे.
2 चम्मच घी, 1 कटोरी दाल एंड अभी हम लोग इसमें will add water.
Okay, सो ऑलमोस्ट 3.5 कप्स.
ऑलमोस्ट 4 आप डाल सकते हो, 3 to 4.
हा हा, तुम्हाला जर पातळ हवी असेल, हा येस, हा त्याच्यात लिहिलंय किती टाकायचंय ते, मला अंदाज येईल, त्यामुळे तेवढं पाणी टाकून कुकर लावून टाकायचं.
प्रपोर्शन लिखा हुआ है ऊपर, हाँ या जो लिखा हुआ एग्जैक्ट सेम कर सकते हो.
येस.
अभी इसको हम लोग बंद कर देते हैं.
सो आता हे होतंय, बघूया झाल्यावर. 4 शिट्या, राईट?
राइट,
4 शिट्या लागणार आहेत. त्याच्यानंतर बघूया दाल फ्राय तशीच बनते का. चला, सो 4 शिट्या झाल्या आहेत आणि बघूया की त्यांनी केलेला दावा खरा आहे की नाही. थोडा कुकरला आम्ही कूलिंग टाइम दिला होता, कूल झालेला आहे आता तो.
या
सो let's बघूया. सो आम पन्ना तर हॅट्स ऑफ, म्हणजे एकदम सुपर्ब होता. आता दाल फ्रायची वेळ आहे, बघूया. कन्सिस्टन्सी तर एकदम परफेक्ट दिसते आणि लुक पण एकदम परफेक्ट आलेला आहे त्याला. वा, आणि त्याला ना छान तुपाचा सुगंध येतोय, म्हणजे I cannot tell you की तो कुकर उघडल्यावरती दरवळलाय इकडे पूर्ण. सो टेस्ट करणार आहे मी, मला टेस्ट करायची आता फार इच्छा झालेली आहे. चला, so Meenal ma'am has been a very good host आणि त्यांनी आपल्यासाठी हे सगळं बनवून दाखवलेलं आहे की खरंच ते आहे का. सो त्यामुळे थम्सअप आहे त्यांना की त्यांनी इतकं छान प्रयत्न, एक तर त्यांनी इथे येऊन आपल्याला वेळ दिला आणि आता त्यांनी बनवलं सुद्धा आहे. सो आपण ते टेस्ट करून बघूया की ते खरंच तेवढं. आहा, काही कसर बाकी सोडलेली नाहीये त्यांनी. हे बघा. येस
अभी आप टेस्ट कर लो.
येस, सो आपण बघूया टेस्ट करून. नाही, परफेक्ट फ्लेवर आहे. मला मीठ जरा कमी वाटतंय, सो मीठ ऍडजस्ट करू शकतो.
मग ते तुम्ही आपल्या टेस्ट प्रमाणे ऍडजस्ट करू शकता.
एक्झॅक्टली, मला थोडंसं मीठ कमी वाटतंय, तर आपल्या टेस्ट प्रमाणे मीठ तर नक्कीच ऍडजस्ट होऊ शकतं. पण टू गुड आहे ही प्रॉपर ढाबा स्टाईल दाल फ्राय जी बेसिक आपण ऑर्डर करतो ती एकदम परफेक्ट झालेली आणि मी थांबू शकत नाही, इतकी छान आहे.
मॅम तुम्ही राईस पण घ्या.
हे बघा, म्हणजे त्यांनी कुठलीच कसर बाकी सोडली नाहीये. त्यांनी राईस सुद्धा आणलेला. जे परफेक्ट कॉम्बिनेशन आहे डाल फ्राय आणि राईस, ते आपण जरा करून बघूया. आणि सॉर्टेड आहे. म्हणजे मी तरी ह्यांच्याकडनं बऱ्याच गोष्टी घेऊन जाणार आहे घरी. तुम्हाला यातलं काय काय आवडलंय पटापट ऑर्डर करा. सगळे डिटेल्स, त्यांचा नंबर सगळे मी दिलेले आहेत. खरंच सुपर्ब आणि बेस्ट आहेत. So yes, thank you Amaasha. हे दिल्ली बेस्ड आहे, पण मुंबईमध्ये मीनल मॅमकडे ते चेंबूरला मिळतं.
हा.
ते ऑनलाईन ऑर्डर्स घेतात आणि तुम्हाला पाहिजे तिथे ते डिलिव्हरी करतात. पटापट ऑर्डर करा. मी हे संपवते. Thank you so much. Thank you. मी हे संपवते आणि हो, पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये भेटणारच आहोत. तोपर्यंत मी हे संपवते. भेटूच.